म्हणजेच धर्म आहे. श्लोक मंत्र म्हणजे धर्म नाही. आत्मवत सर्व भूतेषु, सगळ्या विश्वासी एकरूप होणं, हे विश्वची माझे घर ऐसी मती दयाची. तो परमात्मा आहे, तो धर्म आहे. आणि मीच्या समर्पणातूनच परमतत्वाची प्राप्ती आहे. मी तू पण हान उरे, सुख अक्षयी घेई. सुख, सुखस्यानंतरम दुःखम, दुःखस्यानंतरम सुखम, न नित्यम लभते दुःखम, न नित्यम लभते सुखम. तर प्रत्येक सुख हा दुःखाला निमंत्रण करतोय, घेऊन येतोय. एखादी गोष्टीचा ऍडव्हान्टेज आहे तर समजून घ्या, त्याचं डिसएडव्हान्टेज पण आहे. पोरग झालंय, आनंद आहे. सुख अक्षयी घेई, न संपणार सुख, न संपणार शाश्वत सुख. अक्षय सुखाचा लागला से ध्यास म्हणून पायास शरणालो. सुख, संत वाङ्मयामध्ये सुखाचे शब्द बघा, अभंग, गाथा असे वेगवेगळ्या पद्धतीनं आपण डोळ्याखालनं स्कॅन केलं पाहिजे. सुख शब्द किती आलाय उगाच सहज काउंट करा अभंग घरी जाऊन निवांत बसल्यावर. सुखाचे पत्ते संतांनी म्हणलं, लोक आम्हाला ऍड्रेस माहिती आहे, तुम्ही ज्याला शोधताय त्याच पत्ता आम्हाला माहिती आहे. आणि पहिलं सुख सांगितलं, सर्व सुखाचे भांडार दोहा पार्वतीचा. सुखाचा पहिला पत्ता सांगितला, सर्व सुखाचे आगर. नाही का, परमात्म्यामध्ये सुख आहे. सुख देवात सुख आहे. सुख देईल शंकर करा पूजन सुख आपुल्या भक्ता ते असे सुख कर, म्हणून शंकर नाम तयाचे.
पूजन लवकर. असे सुख नाम त्याचे.
सुख एक देवात, देवाच्या नावात, देवाच्या भक्तीत सुख आहे. सुखाचा दुसरा पत्ता सांगितला. सुखे असा ग्रहाश्रमी लक्ष लावा
शंकर नामे.
सुख सांगितलं. शंकर हे नाम सुखाचे सदन.
वदिल्याचे
सुख, सुखाचे अभंग सद्गुरूंच्या नावात किंवा परमात्म्याच्या नावात सुख आहे. आणखीन एका ठिकाणी सुख सांगितलं, कोणतं? आम्हा सुख दिसे
संताची पायी
संत ते अक्षयी देवाच्या नावात सुख आहे, देवाच्या पूजनात सुख आहे.
समाधान.
त्याच्यानंतर सांगितलं संताच्या पायात सुख आहे. आणि आणखीन एका ठिकाणी सुख सांगितलं, सुखी केले मज
पार्वती रमण
आपुले भजन.
देवनिया.
भजनात एक सुख आहे. आणि आणखीन एका ठिकाणी सुख आहे. संतांनी म्हणलं, मी तू पण हा नवरे सुख अक्षयी घेई रे. नेमकं ते सुख काय?
सुख.